घोरपडीमध्ये वीज कोसळून 7 जनावरे दगावली, 6 शेळ्या व एक खोंड मृत्युमुखी. घोरपडी येथील सरगर वस्ती येथे वीज पडून गेल्याने 6 शेळ्या व एक खोंड दगावला. काही वेळापूर्वी 15 मे सायंकाळी 6च्या सुमारास घडली. 2-2.25 लाखाचे नुकसान झाले आहे. घोरपडी येथे वादळी वाऱ्यात मधुकर कुंडलिक सरगर यांच्या 6 शेळ्या व एक खोंड दगावला. याची माहिती वैद्यकीय अधिकारी, कोतवाल व तलाठी यांना घोरपडी गावचे सरपंच नितीन कांबळे यांनी घडलेली घटनेची माहिती दिली असून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी वैद्यकीय डॉक्टर मयूर निमगावकर, सहकारी मधुकर लोखंडे, कवठेमहांकाळ पंचायत समिती माजी सभापती विकासभाऊ हक्के, पोलीस पाटील, माजी सरपंच भगवान सरगर, माजी सरपंच गोरख डोंबाळे सर, गोविंद नरळे व घोरपडी गावचे सरपंच नितीन कांबळे व ग्रामस्थ इत्यादी उपस्थित होते. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.